नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. स्वप्न MBBS दोन हजार पंचवीसचे या सदराखाली आज आपण एका अतिशय चांगल्या आणि वाट पाहत होतो त्या विषयावरती चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे सीईटी सेलच्या अंतर्गत जो काही ग्रुप बी मध्ये जसं की आयुर्वेद असेल, होमिओपॅथिक असेल किंवा युनानी असेल, याचा रिझल्ट डिक्लेअर झाला काल रात्री आणि त्याचप्रमाणे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना याच्यामध्ये कॉलेज लागलेलं आहे, काही विद्यार्थ्यांना लागले नाहीत. त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत की ज्यांना कॉलेज लागले त्यांनी काय करावं, ज्यांना कॉलेज नाही लागले यांनी काय करावं, याबद्दल आपण सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. जर तुम्ही व्हिडिओला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून जी काही ऍडमिशन प्रोसेसची माहिती असेल किंवा कुठलेही अपडेट्स असतील तर हे आपल्यापर्यंत इत्थंभूत आम्ही व्हिडिओ मार्फत पोहोचू. तसंच जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टीचं याच्यामध्ये इन्फॉर्मेशन भेटणार आहे. तर गव्हर्नमेंट BAMS कॉलेजला मुलांना आणि मुलींना कुठल्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला काय कट ऑफ गेला, तसंच सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेटला काय कट ऑफ गेला, तसंच याला पॅरलल जे काही all India quota state C E T सेलच्या अंतर्गत ऑल इंडिया कोटा जो पंधरा टक्क्यामधनं गेलेला आहे त्याच्यामध्ये होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकसाठी कुठले कुठले कट ऑफ रँक गेलेले आहेत त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आजच्या व्हिडिओचा जो काही आपला विषय आहे तो म्हणजे आयुष आणि होमिओपॅथिकमध्ये ग्रुप ए बी मध्ये जे काही कट रिझल्ट लागलेला आहे त्याच्या कट ऑफ संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालेला आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो. तसेच आपण चर्चा करूया की महाराष्ट्रामध्ये जे काही BAMS गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत त्याबद्दल आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. तर यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजला जे काही ह्या वर्षी बावीस कॉलेजेस होते त्यामधील दोन कॉलेज असे होते की त्यांना ह्या वर्षी फर्स्ट राऊंडला परमिशन आलेली नव्हती, त्यामुळं ह्या फर्स्ट राऊंडच्या काउन्सिलिंगमध्ये ते पार्टिसिपेट नव्हते. त्यामुळं वीस कॉलेजेस होते, तर वीस कॉलेजेसचे जे काही विद्यार्थ्यांना अलॉटमेंट झालेले आहेत कॅटेगरी वाईज त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण चर्चा करू की ओपन कॅटेगरीचे जे काही विद्यार्थी आहे, म्हणजे आपण एक काय म्हणतो त्याला की आपण एक पर्टिक्युलर याच्यामध्ये चर्चा करूयात की मुलांचा काय कट ऑफ गेला गव्हर्नमेंटमध्ये आणि मुलींचा. तर मुलांचा जो काही ओपन कॅटेगरी जनरल कॅटेगरीमध्ये जो काही कट ऑफ गेला तो गेला चारशे पन्नास मार्क लोएस्ट गेला, जो की वीस कॉलेजमध्ये आपण कन्सिडर करतो. तोच पॅरलली मुलींचा कट ऑफ हा गव्हर्नमेंटमध्ये जो आहे तो चारशे त्रेपन्न गेला. तसंच एसईबीसी मध्ये जर पाहिलं तर चारशे शेहेचाळीस हा मुलाचा कट ऑफ गेला आणि चारशे शेहेचाळीस हा मुलींचा कट ऑफ हा गव्हर्नमेंट BAMS कॉलेजला गेला. त्याचबरोबर पाहायला गेलं आपण तर ईडब्ल्यू एस हे रिझर्वेशन गव्हर्नमेंटमध्ये आहे, तर ईडब्ल्यू एस मध्ये जो काही कट ऑफ गेला तो गेला मुलांचा चारशे तेहतीस हा शेवटचा स्कोरचा विद्यार्थी तिथं अलॉट झाला. तसंच चारशे चौतीस मध्ये मुलींचा कट ऑफ हा या ईडब्ल्यू एस कॅटेगरीमधनं गव्हर्नमेंट कॉलेजला लागला. त्याचबरोबर आता याच्याबरोबर आपण पाहूयात की एस सी आणि एस टी. तर एस सी मध्ये जो काही मुलांचा कट ऑफ गेला गव्हर्नमेंटचा तर तो होता तीनशे एकोणनव्वद मार्काचा शेवटचा मुलगा जो आहे गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये अलॉट झाला आणि मुलगी जी आहे तीनशे एक्क्याण्णव मार्काची अलॉट झालेली आहे. त्याचबरोबर एस टी कॅटेगरीमध्ये जे आहे तर तीनशे नऊ मार्काचा विद्यार्थी हा गव्हर्नमेंट कॉलेजला अलॉट झाला आणि मुलगी जी आहे ती तीनशे नऊ मार्कालाच अलॉट झालेली आहे एस टी कॅटेगरीमध्ये. तर विद्यार्थी पालक मित्र, तुम्ही यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली का की आयुर्वेदामध्ये आयुर्वेदामध्ये जर पाहिलं गेलं आपण तर मुलांपेक्षा मुलींचा कट ऑफ एक दोन मार्कांनी जास्त आहे. मुली एमबीबीएस नंतर प्रेफर करणारा कोर्स कुठला असेल तर तो असेल आयुर्वेदा, तर त्यामुळं मुलींचा कट ऑफ थोडा हाय आहे. त्यानंतर पाहूया आपण व्हीजे मध्ये. तर व्हीजे मध्ये मुलांचा जो काही लास्ट ऍडमिटेड मुलगा झालेला आहे गव्हर्नमेंटला तर त्याचा कट ऑफ आहे चारशे चाळीस आणि मुलींचा जो आहे तो आहे चारशे अडोतीस. तसंच एन टी ब, एन टी सी आणि एन टी डी. तर एन टी बी म्हणजेच एन टी वन मध्ये मुलांचा कट ऑफ हा चारशे अकरा आहे आणि मुलींचा चारशे तेरा आहे. त्याचबरोबर एन टी सी म्हणजेच एन टी टू मध्ये जे आहे तर मुलांचा कट ऑफ आहे चारशे पन्नास आणि मुलींचा कट ऑफ आहे चारशे अठ्ठेचाळीस. तसंच एन टी डी मध्ये पाहायला गेलं तर चारशे पंचेचाळीस मुलांचा आहे आणि चारशे त्रेचाळीस मुलींचा कट ऑफ आहे. तर हे आपण पाहिलं की हे गव्हर्नमेंट कॉलेजला जे काही ह्या फर्स्ट राऊंडला लास्ट मार्कवाला जो कॅन्डिडेट अलॉटेड झालेला आहे कॉलेजचा, हा पर्टिक्युलर कॉलेज वाईज आपण नंतर एक उद्या किंवा परवा आपण त्याचा कॉलेज वाईज कॅटेगरी वाईज आपण कट ऑफ काढू. हा आपण ओव्हरऑल जे काही वीस कॉलेजेस होते ह्या फर्स्ट राऊंडला गव्हर्नमेंटचे त्याच्याबद्दल चर्चा करत आहोत लास्ट ऍडमिटेड कॅन्डिडेटचा. तसंच याच्यामध्ये आता फक्त ओबीसी राहिले तर ओबीसीचा जो काही विद्यार्थी आहे तो चारशे सत्तेचाळीसला लोएस्ट मार्काचा जो आहे तो गव्हर्नमेंटला अलॉट झालेला आहे आणि मुलीचं पण जी काही मुलगी अलॉट झाली तिचा चारशे सत्तेचाळीस मध्येच अलॉट झालेला आहे. तर आपण पाहिलं विद्यार्थी व पालक मित्र, general, S E B C, O B C, E W S, V J, N T, S C, S T आणि ओबीसी यांचे जे काही कट ऑफ्स आहेत हे वीस कॉलेजमध्ये लास्ट ऍडमिटेड विद्यार्थी जो आहे, मुलगा असो किंवा मुलगी, यांच्यात आपण कॅटेगरी वाईज जो काही पाहिला की मुलाचा आणि मुलीचा तो कट ऑफ सांगितलेला आहे. कॉलेज वाईज आपण एक दोन दिवसामध्ये तुम्हाला त्याची सविस्तर व्हिडिओ आपण टाकू की कुठल्या कॉलेजला किती याच्यात लागलेला आहे. तर आता याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी यांचा फोन येणार पालकांचा की सर आम्ही तर आम्हाला मार्क थोडे जास्त होते, चारशे पन्नास होते, चारशे बावन्न होते, आमचा का नाही लागला? तर विद्यार्थी व पालक मित्र, हा जो कट ऑफ आहे टोटल वीस कॉलेजचा आहे. काही विद्यार्थ्यांची म्हणजे आज एका विद्यार्थ्याचा दुपारी फोन आलेला तर तो म्हणला की सर मला चारशे पन्नास मार्क आहेत किंवा चारशे पंचावन्न मार्क होते तर मला कॉलेज काय नाही. तर त्यांनी जे कॉलेज टाकले कुणी एक कॉलेज टाकलं, कुणी दोन कॉलेज टाकले, कुणी पाचच कॉलेज टाकले. कदाचित त्या कॉलेजचा कट ऑफ त्यांचा मार्कला किंवा रँकला लागलेला नसेल, त्याच्यामुळे त्यांना कॉलेज अलॉट झालेलं नसेल. हा जो काही कट ऑफ आलेला आहे हे ज्यांनी वीस कॉलेज टाकले त्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज आलेला हा कट ऑफ आहे. आता यानंतर पाहूया की आपण सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेटमध्ये कॅटेगरी वाईज कुठला कट ऑफ कोणत्या याला गेलेला आहे. तर याच्यामध्ये जे काही ओपन मध्ये जो मुलगा आहे त्याचा जो काही लास्ट ऍडमिटेड जो कॅन्डिडेट आहे, टोटल जे काही एकशे आपली एकशे एक सत्त्याण्णव कॉलेज जे होते त्याच्यामधला जो काही कट ऑफ होता त्याच्यामध्ये मुलाचा जो कट ऑफ होता तीनशे बत्तीस होता आणि मुलीचा होता तो तीनशे बत्तीस होता, सॉरी तीनशे एकतीस हा मुलाचा आहे, सॉरी तीनशे बत्तीस हा मुलाचा आहे आणि मुलींचा जो आहे तीनशे तेहतीस आहे. हे आहे जनरल कॅटेगरीचं. तसंच एसईबीसीचं पाहायला गेलं तर मुलांचा जो काही लास्ट ऍडमिटेड आहे तीनशे पंचवीस आहे आणि मुलगी तीनशे सव्वीस स्कोरला लागलेली आहे. त्याचबरोबर ओबीसी जर पाहायला गेलं तर तीनशे तीस ला ओबीसीचा मुलगा लागला आणि मुलगी तीनशे एकतीस ला लागलेली आहे. त्याचबरोबर एस सी आणि एस टीचं पाहायला गेलं तर एस सीचा तीनशे पंचवीस ला मुलगा लागलेला आहे जो की लास्ट ऍडमिटेड आहे पंच्याऐंशी टक्क्यामध्ये आणि मुलगी पण तीनशे पंचवीस लाच ऍडमिटेड आहे, म्हणजे तिला ऍडमिशन भेटलेलं आहे, अलॉटमेंट आलेली आहे. एस टी कॅटेगरीमध्ये पाहायला गेलं तर दोनशे पंचावन्न ला मुलगा लागलेला आहे आणि मुलगी जी आहे दोनशे छप्पन ला लागलेली आहे. व्हीजे मध्ये पाहायला गेलं तर तीनशे बत्तीस ला मुलगा आणि मुलगी जी आहे ती तीनशे सत्तावीस ला तीनशे सत्तावीस वाली मुलीला पंच्याऐंशी टक्क्यामध्ये B M S semi government private college भेटलेला आहे. त्याचबरोबर जर एन टी ब पाहिलं किंवा एन टी वन म्हणतो आपण त्याला, त्याच्यामध्ये जो आहे तर तीनशे पंचवीस ला हा मुलाचा स्कोर आलेला आहे आणि मुलीचा जो आहे तो तीनशे तीस आहे. त्याचबरोबर एन टी सी जर पाहायला गेलं तर तीनशे एकतीस मुलाचा आहे आणि मुलीचा तीनशे तीस आहे. आणि एन टी डीचं म्हणाल तर तीनशे सदोतीस मुलाचा कट ऑफ आहे, म्हणजे कट ऑफ म्हणण्यापेक्षा तीनशे सदोतीस मार्कवाला मुलगा हा सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेटला बीएमएस ला लागलेला आहे आणि तीनशे बत्तीस वाली मुलगी जी आहे ती एन टी ड कॅटेगरीमधनं सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेजला लागलेली आहे. तर आता आपण पाहिलं की गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेजमध्ये मुलांचा आणि मुलींचा लास्ट मार्क्सवाले कुठले विद्यार्थी कुठल्या कॅटेगरीतनं अलॉट झालेले आहेत. तर विद्यार्थी व पालक मित्र, मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की बऱ्याचशा विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेले नाहीत, ते निराश आहेत की बरेचसे मुलं डिप्रेशनमध्ये पण आता आहेत की सर आम्हाला कॉलेज लागलं नाही, आम्हाला तीनशे मार्क होते, तीनशे दहा होते, तिथपर्यंत कट ऑफ येईल का काय येईल. विद्यार्थी व पालक मित्र, एक गोष्ट लक्षात घ्या, बरेचसे कॉलेज आलेले नव्हते, म्हणजे जे जुने कॉलेज होते ते याच्यात पार्टिसिपेट नव्हते, नवीन आलेल्या कॉलेजची याच्यामध्ये लिस्ट नव्हती. तर एक गोष्ट लक्षात घ्या, हा जो कट ऑफ आहे याच्यामध्ये अजून वीस ते पंचवीस मार्काचा फरक पडू शकतो, डिपेंड्स की कॉलेज किती येतात. लास्ट इयरला जसे सात राऊंड झाले, सांगता येत नाही ह्या वर्षी किती होतील ती, कदाचित तीन चार राऊंड बी होतील किंवा कदाचित लास्ट इयर सारखेच होतील. कॉलेजची परमिशन कशा येतात, काय येतात, सीईटी सेलच्या प्रोसेसमध्ये कधी येतात कॉलेज, त्याच्यावरती टोटल डिपेंड्स आहे. नवीन कॉलेजचे आहे, नवीन कॉलेजच्या ज्यांना विद्यार्थ्यांना घ्यायचे किंवा नाही घ्यायचे ह्यांनी त्या विषयावर ठरवून किंवा पालकांनी त्याचं डिसिजन घ्यायला काही हरकत नाही. तर त्याचबरोबर जे काही ऑल इंडिया पंधरा टक्क्यामध्ये सीईटी सेलच्या अंतर्गत सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेटची जी काही कॉलेजेस प्रोसेस झालती, चॉईस फिलिंग झालती, त्याचाही निकाल काल रात्रीच लागला. आणि त्याच्यामध्ये जे काही बीएमएस ची काही विद्यार्थी लागला तो लागला दोनशे ब्याण्णव मार्क्सचा शेवटचा स्कोरचा विद्यार्थी लागला आणि बीएचएमएस ला एकशे एक्क्याऐंशी स्कोरचा विद्यार्थी त्याच्यामध्ये पंधरा टक्क्यामध्ये लागलेला आहे. तर ह्याचं कसं आहे की आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आता हा पंधरा टक्क्याचा स्कोर ऐकून म्हणणार की आम्हाला आम्ही नेक्स्ट राऊंडला येतो, रजिस्ट्रेशन करतो. पण विद्यार्थी पालक मित्र, याच्या सीट्स कमी असतात. बरेचसे विद्यार्थी याच्यामधनं नेक्स्ट राऊंडला नवीन रजिस्ट्रेशन करतात, विद्यार्थी वाढले जातात, जागा कमी असतात, त्याच्यामुळं नेक्स्ट राऊंडला मागचा जो काही एक्सपिरियन्स आहे तर नेक्स्ट राऊंडला त्याचा कट ऑफ अल्टिमेटली इन्क्रीज होतो. त्यामुळं ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं ते करू शकतात, त्याच्याबद्दल नो डाऊट्स. आणि ज्यांना पंच्याऐंशी टक्क्यात लागले त्यांनी पंच्याऐंशी टक्क्याचं पण रिझर्व रिपोर्टिंग करू शकतात. आता याच्यामध्ये दोन तीन प्रकार आहेत की बऱ्याचशा पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं म्हणणं असेल की सर आम्हाला कॉलेज लागले पण आम्हाला नेक्स्ट राऊंडला जायचंय, तर काय याची काय प्रोसेस असेल? तर याच्या दोन प्रोसेस असतात विद्यार्थी पालक मित्र. तुम्हाला फर्स्ट राऊंडला फ्री एक्झिट आहे. फ्री एक्झिट म्हणजे तुम्ही कॉलेजची कुठलीही प्रोसेस न करता तुम्ही डिरेक्टली सेकंड राऊंडला तुम्ही चॉईस फिलिंग करू शकता. That means you are eligible for the next round, second round for the choice filling. आणि दुसरी प्रोसेस म्हणजे अशी असते की तुम्हाला कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायची असते. तर रिपोर्टिंग म्हणजे काय, तर तुम्ही ज्या कॉलेजला अलाउड झालेला आहात त्या कॉलेजला तुमच्या कॅटेगरीनुसार काय जी फीस असेल त्या फीसचा डी डी वगैरे डी डी जे काही त्यांची प्रोसेस असेल त्या प्रोसेसनं डी डी काढायचा तेवढ्या फीसचा, त्याचबरोबर तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट जे कॉलेजची डिमांड करतात, कॉलेज कोणी दोन सेट झेरॉक्सचे करतात, कोणी तीन सेट झेरॉक्सचे करतात, हे घेऊन तुम्ही कॉलेजला जाऊन तुम्ही तिथं सगळी प्रोसेस करायची. बट त्यावेळेस तुम्हाला नेक्स्ट राऊंडला जायचं असेल तर रिटेन्शन, पुन्हा एकदा ऐका, रिटेन्शन फॉर्मवर सही करायची नाही, जेणेकरून तुम्ही नेक्स्ट राऊंडला एलिजिबल राहाल. But once you sign retention form means तुमचं ऍडमिशन शंभर टक्के कन्फर्म झालेलं राहणार, त्याच्यामुळे तुम्हाला पुढच्या राऊंडला जाता येणार नाही. त्याच्यामुळं जी काही डॉक्युमेंटची लिस्ट वगैरे लागणार आहे ऍडमिशनसाठी त्याची सविस्तर डॉक्युमेंट लिस्ट आपण आपल्या ग्रुपवर टाकलेली आहे. त्याच्यात डॉक्युमेंटचे जे आहे ओरिजिनल सेट आणि तुमची झेरॉक्सचे तीन ते चार सेट घेऊन तुम्ही कॉलेजला रिपोर्टिंग करू शकता. ज्या ज्या कॉलेजला तुम्ही अलॉटेड झालेला आहेत, आपल्या जे की जिथे आपल्या हायटेक एज्युकेशनचे जेवढे पण विद्यार्थी अलॉट झालेले आहेत, मग ते आयुर्वेद असो किंवा होमिओपॅथिक असो, सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या कॉलेजचे आपण डॉक्युमेंट लिस्ट, फी स्ट्रक्चर, डीडीचं डिटेल्स पूर्णपणे दिलेलं आहे. कोणाला रिपोर्टिंग करायची, करताना काय करायचे, कोणाला फ्री एक्झिट करायचे याबद्दल आपण सविस्तर आज दिवसभर विद्यार्थी आणि पालकांना आपण याबद्दल मार्गदर्शन केलं. ऍक्च्युली हा व्हिडिओ सकाळीच आपल्यापर्यंत पोहोचायला हवा होता, पण ऑफिसला आल्यापासून पालकांची आणि विद्यार्थ्यांची कंटिन्यू रीग होती, त्यामुळे थोडा उशीर झाला. आता दुसरं महत्वाचं विद्यार्थी व पालक मित्र, मी तुम्हाला असं बोलू इच्छितो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना आता बीएमएस कॉलेज लागलं नाही, त्यांना बीएमएसच करायचं आहे. आता आपण कट ऑफ बद्दल चर्चा केली तर याच्यावरनं बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अंदाज आलेला असेल की आपल्याला आता बीएमएस लागत नाही, तर आपल्याला बीएमएस करायचं असेल तर काय संधी आहे? तर ज्या विद्यार्थ्यांनी कर्नाटकचं रजिस्ट्रेशन केलेलं असेल अशा विद्यार्थ्यांना थर्ड राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करून तुम्ही एंट्री करू शकता. तसंच कर्नाटकचं थर्ड राऊंडच्या वेळेस कदाचित कदाचित तर न्यू रजिस्ट्रेशन येऊ शकेल, त्यावेळेस तुम्ही न्यू रजिस्ट्रेशन करून त्याच्यामध्ये ऍडमिशन करू शकता. त्याचबरोबर सध्याच्या स्थितीमध्ये मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशचं आयुषचं रजिस्ट्रेशन चालू आहे. ज्या विद्यार्थ्यांना पंधरा ते पंधरा लाखाच्या आसपास बजेट असेल अशा विद्यार्थ्यांनी मध्य प्रदेश किंवा उत्तर प्रदेशमध्ये रजिस्ट्रेशन करायला हरकत नाही, तिकडे आपल्याला नक्कीच ऍडमिशन मिळून जाईल. बरेचसे कॉलेजेस चांगले आहेत, अशा कॉलेजमध्ये तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. त्याच्याबद्दल तुम्हाला अधिकची माहिती असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले नंबर आहे, त्याच्यावरती फोन करून तुम्ही चौकशी करू शकता किंवा ऑफिसला व्हिजिट करू शकता. त्याचबरोबर कर्नाटकमध्येही तुम्हाला चांगले कॉलेज मिळतील, तिथं तीन प्रकारच्या फीस आहेत, त्याच्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. दोन लाख पन्नास हजार पर इयर फीस, चार लाख पन्नास हजार पर इयर फीस आणि सहा लाख पन्नास हजार सहा लाख पर इयर फीस असे तीन फी स्ट्रक्चर आहेत. त्यामध्ये तुम्ही तिथं ऍडमिशन तुम्हाला मिळू शकेल. कर्नाटकमध्ये, कर्नाटक राज्यामध्येही आयुषमध्ये खूप चांगले चांगले कॉलेजेस आहेत. त्यामुळं ज्यांना लागलं नाही आणि आयुष आयुर्वेदिकच करायचं असेल अशा विद्यार्थ्यांनी पालकांची हताश न होता एकदा ऑफिसला संपर्क करा, त्याबद्दल सविस्तर तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. तर विद्यार्थी व पालक मित्र, आजच्या व्हिडिओला इथंच थांबतो. पुनश्च एकदा ज्या विद्यार्थ्यांना अलॉटमेंट आलेली आहे, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांचं पालकांचं मी पुनश्च एकदा अभिनंदन करतो. ज्या विद्यार्थ्यांना लागलं नाही त्यांना आपण नक्कीच चांगलं मार्गदर्शन करू. त्यांच्या कट ऑफनुसार त्यांना काय काय कॉलेज भेटतील ते आपण त्यांना पूर्ण मार्गदर्शन करू. ज्यांना सांगितलं शेवटच्या पॉईंट सांगितल्याप्रमाणे जर आयुर्वेदच करायचं असेल तर तेही पॉईंट आपण त्यांना आणि ऑप्शन सांगितलेले आहेत. अशा विद्यार्थ्यांनी नक्कीच संपर्क करा. तुर्तास आजच्या व्हिडिओला मी इथंच थांबतो, आपली रजा घेतो. भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयावरती. तुर्तास धन्यवाद.